भगतसिंग कोश्यारींनी माझ्यावर बदनामीची केस आत्ताही दाखल करावी, मग पुन्हा सनद रद्द करा माझी, पुढच्या तीन महिन्यासाठी पुन्हा रद्द करा. घाबरायचं नाही.
हम्म.
हम्म गुन्हेगारांना तर बिलकुल घाबरायचं नाही.
हम्म. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे जर परत एकत्र आले.
मग वाल्याचा वाल्मिकी झाला, मग एकनाथ शिंदे सुद्धा वाल्मिकी होऊ शकतात. म्हणजे लोकशाही मार्गाने स्थापन झालेलं राज्य उलथवून टाकण्यामध्ये गव्हर्नरनी सहभाग घेतला असं सुद्धा त्यात म्हटलेलं आहे. एका तारखेपासून तर दुसऱ्या तारखेपर्यंत जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये अनेक बेकायदेशीर गोष्टी घडतात. अडीच वर्ष एकनाथ शिंदेंनी असंवैधानिक पद्धतीने असेल, गैर काय गैरकानूनी म्हणतो तशा पद्धतीने असेल, बेकायदेशीररित्या ते पद आणि ती सत्ता उपभोगली. आता यावेळेस अशी वेगळी परिस्थिती काय होती की निवडणूक आयोगाने ते पक्षचिन्ह एकनाथ शिंदेंना देऊन टाकलं.
हम्म. हम्म. एकनाथ शिंदेची भेट झाली आहे किंवा त्यांच्याशी काही बोलणं झालंय का? शिंदेनी काय सांगितलं की की कशाला लढताय? हं?
तर एकनाथ शिंदेंना एक संधी आहे की त्यांनी स्वतः न्यायालयात जाऊन सांगावं. तसं खूप भ्रष्टाचारी लोक आपल्या पोटात घेऊन भारतीय जनता पक्ष सध्या जो उभा आहे तर कधीतरी अपचनामुळे हे पोट फुटणार. इंदिरा गांधींविरुद्ध आम्ही आंदोलन केलं होतं, कारण की त्या हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही निषेध तेव्हा केला होता.